नमस्कार, Tej Marathi news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. महाडमधील पेट्रोल पंपांवरती खलखलाट, नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय. केंद्र शासनाच्या हिट अँड ड्राईव्ह कायद्याच्या विरोधात चालक मालक संघटना रस्त्यावर उतरल्या आहेत. आपण पाहतोय देशभरात राज्यभरामध्ये याचे पडसाद आपल्याला पाहायला मिळत आहेत. अशातच आता याचे पडसाद महाडमध्ये देखील पाहायला मिळत आहेत. Mahad M I D C परिसरातील चालक मालक हे देखील या आता आंदोलनात सहभागी झालेत. त्यामुळे महाड परिसरामध्ये महाड शहरात लगत असणाऱ्या चार ते पाच पेट्रोल पंपांवरती आता कुठेही पेट्रोल मिळत नसल्याने नागरिकांची मोठी गैरसोय झाली. तर Mahad M I D C परिसरातील एका पेट्रोल पंपावरती केवळ एक दिवसाचा साठा असल्याचे या ठिकाणच्या प्रशासनाने सांगितलं आहे. त्यातच Mahad M I D C औद्योगिक वसाहतीमध्ये देखील कोणतेही ट्रक आणि टँकरवाले गाड्या भरत नसल्याने कारखानदारांचे देखील या ठिकाणी हाल होताना पाहायला मिळत आहेत. अशातच जर का शासनाने या कायद्याविरोधात जर का आपला सहकार सहकार्याची भावना घेतली नाही किंवा या कायद्यातील ज्या जाचक अटी आहेत ह्या मागे घेतल्या नाहीत आणि जर का हे आंदोलन असंच राहिलं तर याचे पडसाद शासन आपल्या दारी, जो महाराष्ट्र शासनाचा मा मानगावमध्ये मानगाव येथे जो कार्यक्रम होतोय शासन आपल्या दारी, ह्या कार्यम कार्यक्रमावरती देखील याचे पडसाद पाहायला मिळतील. कारण पेट्रोल आणि डिझेल न मिळाल्यास या ठिकाणी शासन आपल्या दारी आणि नागरिक आपल्या घरी अशीच अवस्था या ठिकाणी होणार असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. त्यामुळे प्रशासनाने या ठिकाणी लवकरात लवकर तोडगा काढून जो काय मागण्या आहेत ह्या मागण्या पूर्ण कराव्या अशी मागणी होत असतानाच आता जे पेट्रोलचा तुटवडा झाला आहे याच्यावरती लवकरात लवकर तोडगा काढावा असं देखील बोललं जात आहे.
या ठिकाणी ड्रायव्हर आणि मालक या दोन्ही आणि या हिट अँड रन या केंद्र शासनाच्या कायद्याच्या विरोधात या ठिकाणी लढा देत आहेत, आंदोलन करत आहेत. त्यासाठी संपूर्ण या ड्रायव्हर लोकांचा महाड तालुका आणि माणगाव तालुका या दो दोन्ही संघ युनियनचे प्रतिनिधी या ठिकाणी उपलब्ध आहे, उपल हजर आहेत. तर त्या संपूर्ण लोकांचा या ठिकाणी आमचा त्या आंदोलनाला पाठिंबा आहे. कारण हिट अँड रन कायदा जो आहे केंद्र सरकार जो अंमलात आणू पाहत आहे त्या तो कायदा सर्वांसाठी, कारण मालक हा जरी असला तरी तो एक दिवशी ड्रायव्हर होतो होतो आणि तो जर त्या टाकून त्या ठिकाणी त्याचा ॲक्सिडेंट झाला आणि तो पळून गेला तर त्याच्या विरोधात जो कायदा आणलेला आहे त्यासाठी आमचा कंप्लीट त्यासाठी विरोध आहे.
खऱ्या अर्थानं जर बघायला गेलात तर हा कायदा हा खऱ्या अर्थानं फार चुकीचा कायदा आहे. ह्याच्यात जी काय शिक्षा जी ड्रायव्हरसाठी जे हिट अँड ड्राईव्हमध्ये जी ड्रायव्हरसाठी जी शिक्षा पुकारलेली आहे ती अत्यंत चुकीची आहे. खऱ्या अर्थानं ड्रायव्हर हा जशी मिलिटरी देशासाठी काम करते तशी देश चालवण्यासाठी ही ड्रायव्हर मंडळी सर्व काम करत असते.
ही काम करत असताना जर का चुकीची काही काही विषयात असे आहे की हिट अँड ड्राईव्ह कधी कधी जाणून बुजून नाही कोण पळून जात, ड्रायव्हर लोकांना मारायच्या वगैरे जे काय त्रास चालू असतात त्याच्यानी पण कोणतरी ड्रायव्हर पुढं पळून जात असतो. तर हा कायदा हा चुकीचा आहे. ह्या कायद्यामध्ये जी तरतुदी केल्या आहेत त्या अत्यंत चुकीच्या आहेत. ह्यासाठी आम्ही आमच्या ड्रायव्हरांच्या सगळ्यांच्या सोबत आहोत आणि हा कायदा सरकारने मागं घ्यावा अशी आम्ही सरकारशी विनंतीसुद्धा करत आहोत. ती येत्या तीन तारखेला आम्ही ह्यासाठी संपूर्ण आमच्या ज्या काय जवळच्या ज्या लोकल युनियन आहेत त्यांना आम्ही सगळ्यांना आवाहन करणार आहोत की सगळ्यांनी आपल्या आपल्या गाड्या बंद ठेवा आणि हा ड्रायव्हर लोकांच्या पाठीशी उभे राहून ह्या आंदोलनामध्ये सगळ्यांनी भाग घेऊन ह्याला सरकारला ह्या जाब विचारायचा आहे की हा तुमचा जो काही निर्णय आहे तो अत्यंत चुकीचा आहे आणि ह्याच्या विषयात आम्ही तहसील, प्रांत आणि पोलीस स्टेशनना अल्टिमेटम देणार आहोत आणि आमचा अल्टिमेटम दे निवेदन देऊन त्याच्या विरोधात आम्ही हा लढा उभारणार आहोत.
नेमका हा लढा तुमचा किती दिवस चालणार आहे?
हा लढा जिथपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत आणि हा तुम्ही कायदा मागं घेत नाही तिथपर्यंत आम्ही लढा चालवणार आहोत.
एक तारखेपासून पेट्रोल डिझेल आपल्याकडे सुरळीतपणे चालू आहे. ॲक्च्युली काय झालेलं आहे माहिती आहे का, पेट्रोल डिझेल चा तुटवडा निर्माण कर व्हायचं कारण म्हणजे ट्रान्सपोर्टरचा स्ट्राईक आहे. जो नवीन कायदा निर्माण झाला आहे हिट अँड रनचा, त्याच्या विरोधात अख्ख्या हिंदुस्थानमध्ये जे ड्रायव्हर आहेत त्या ड्रायव्हरनी स्ट्राईक केलेला आहे. त्यामुळे टँकर भरत नाही आहे, त्यामुळे तुटवडा निर्माण झाला आहे.
आता आपल्या पेट्रोल पंपाची नेमकी काय अवस्था आहे?
आता आपल्याकडे फक्त गव्हर्नमेंटचा कोटा एक शंभर लिटर म्हणजे जो असतो तेवढा शिल्लक आहे, बाकी संपलेला आहे आपल्याकडे.
भविष्यात कधी येऊ शकतं काय सांगू शकता?
संप मिटल्या मिटल्या लगेच आपल्याकडे सुरळीत होईल पुरवठा.
तर हे जो कायदा जो काला कव्वा कायदा जो काढलेला आहे हा आमच्या कुठल्याही ड्रायव्हर लोकांना हा मंजूर नाही आहे. व ड्रायव्हरची चुकी जी नसताना नाईंटी नाईन पर्सेंट जो बाईकवाल्यांचा ॲक्सिडेंट होतो फक्त चुकी बाईकवाल्यांमुळं. लेफ्ट साईडनं घुसतील, राईटनं घुसतील, इकडून घुसतील, तिकडून घुसतील आणि ह्या अपघात होतो तो फक्त बाईकवाल्यांमुळं. आणि जो गव्हर्नमेंटनी जो कायदा काढला हा आम्हाला कुणाला कुणालाही संमती नाही. जेवढे सगळे ड्रायव्हर भाऊ आम्ही उभे आहेत, अख्ख्या देशात आंदोलन चालू आहे, त्यामुळं आम्हाला हा कायदा मंजूर नाही आहे. हा कायदा तातडीने त्यांनी मागं घ्यावा ह्या मताने आम्ही सगळ्यांनी आपल्या आपल्या जागी आंदोलन चालू केलेले आहे.
लोग जो सरकार ने हिट रन कानून निकाला है, इसके हम लोग सभी ड्राइवर विरोध में हैं। इसलिए विरोध में है कि ड्राइवर बेचारा गरीब आदमी कहाँ से दस साल की सज़ा और दस लाख रुपए लाएगा, और इसलिए हम लोग तीन दिन से स्टीयरिंग छोड़ दिए हैं और ये काला कानून है, ये वापस होना चाहिए, नहीं तो ये हम लोग ड्राइवरी करना छोड़ देंगे। हम गरीब आदमी कहाँ से इतना पैसा लाएंगे, हाँ कहाँ से लाएंगे। और सरकार से मेरा विनम्र अनुरोध है कि जल्द से जल्द हम ड्राइवरों के ऊपर सही कार्रवाई करके ये कानून वापस ले लें और हम हम लोग अपने रोजी रोटी पे फिर वापस हो जाएंगे।